सोलापूर लोकसभा मतदारसंघात पंढरपूर विधानसभा मतदारसंघ देखील येतो. या मतदारसंघात नेमक्या काय समस्या आहेत, पंढरपूर शहरात ज्या समस्या आहेत किंवा ही जे पंढरपूर हे महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि या आध्यात्मिक राजधानीचा विकास कितपत झाला, काय समस्या आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत गेल्या अनेक वर्षापासून मंदिर परिसरात व्यवसाय करणारे सुमित शिंदे आहेत. काय सांगाल, काय समस्याला सामोरे जावं लागतं?
पंढरपूर शहरामध्ये व पंढरपूर तालुक्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे एक समस्या की तरुण वर्गाला उद्योगधंदा नाही. या पंढरपूर शहराच्या आसपास या तालुक्यामध्ये एक मोठी MIDC उभारणे गरजेचं आहे. परवा नुकतंच समाधान आवताडे आमदार यांनी या परिसरामध्ये काशिवा भागामध्ये MIDCचा प्रस्ताव मंजूर, पण हे साक्षात उतरलेलं नाही. आणि पण त्याचे पाठपुरावा करून पंढरपूर शहरातील लोकांना, तरुण वर्गाला या व्यवसायातून माध्यमातून उद्योगधंदा मिळाला पाहिजे. ही आमची मोठी समस्या पंढरपुराची आहे.
पंढरपूर शहराचा तीर्थक्षेत्र विकास आराखडा गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे, त्याबद्दल काय सांगा?
पंढरपूर क्षेत्र आराखडा हा भाविकांच्या सुखसुविधा करता हवे, परंतु आता हे कॉरिडॉरचं वादळ एक गेल्या वर्षापासून पंढरपूर शहरामध्ये आले. पण या कॉरिडॉरचं वादळ तुम्ही बघताय की अनेक लोकांचे, गोरगरिबांचे घरं दारं जाणार आहेत, तर त्यांच्या पुनर्वसनाचा बी त्यांनी सरकारने काळजी केली पाहिजे. कारण या पंढरपूर शहरामध्ये आत्ताच बोललो की MIDC नाही, कुठला उद्योग असं नाही. ही पंढरपूर आमचं विठ्ठलाची दक्षिण काशी समजणारी हेच एवढंच आमच्या पंढरपूरकरांना मोठा आधार आहे. आणि त्यातच तुम्ही कॉरिडॉर केलं की मोठा कॉरिडॉर आहे, 200 फूट कॉरिडॉर आहे, हे आमच्या पंढरपूरातल्या लोकांवर अन्याय जाणार नाही पाहिजे. विकासाला आमचा विरोध नाही, परंतु पंढरपूरल्या स्थानिक लोकांचाही या शासनानं, राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं ह्याचा पाठपुरावा करून विचार केला पाहिजे.
देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या ठिकाणी येतात, त्यांच्यासाठी काय सोयीसुविधा इथं अपुऱ्या वाटतात?
खरं सांगायला गेलं तर पंढरपूर शहरामध्ये सगळ्यात मोठी जे ही आहे समस्या भाविकांची, तर इथं शौचालय वगैरे का नाही आहेत, पण ते आउटसाईडला गेले आहेत. हे भाविकांच्या उपयोगी येणाऱ्या जागी शौचालय पाहिजे, सगळ्यात मोठी सुविधा ती पाहिजे. आता बाकी तुम्ही बघता फार तर फार मठं वगैरे आहेत ते आहेत, त्या मठामध्ये भाविकांची सुविधा होती.
दळणवळणाच्या सोयीसुविधासाठी STची सुविधा शासनाने केलेली आहे, त्याचबरोबर रस्तेसुद्धा महत्त्वाचे आहेत. इथली दळणवळण व्यवस्था कशी आहे? राज्याच्या कानाकोपऱ्यातून देशातून भाविक भक्त या ठिकाणी येतात.
दळणवळणाची खरं तर सांगायला आता तुम्ही ST stand मोठं आहे आमचं, पलीकडे एक ST bus stand चालू आहे नवीन चंद्रभागा मैदान येथे, ते माझ्यामध्ये जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात एक नंबरचं स्टँड आहे. पण त्याकरता रस्तेसुद्धा सुशोभीकरण चांगलं झालं पाहिजे. बाहेरगावावरून येणारे लोक, भाविक येणाऱ्या लोकांना पंढरपूर दिसताना म्हणजे दक्षिण काशी जसे म्हणता तुम्ही तसेही पंढरपूर लोकांच्या समस्या रोड आणि रस्ते चांगले असे हवे.
आता इथं भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येत असतात आणि इथले उद्योग व्यवसाय त्यामुळे भरभराटीला देखील आलेला आहे. कॉरिडॉर झालाच तर मग या उद्योग व्यवसायावर काय परिणाम होईल?
कॉरिडॉर करायला विरोधच नाही मुळात, परंतु पंढरपुरातल्या स्थानिक लोकांचा विचार करून त्यांच्या उपजीवनाची पोटा व्यवसायाची विचार करून या सरकारनं कॉरिडॉर करावा. कॉरिडॉर करताना स्थानिक लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे की कॉरिडॉर कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय केलं आणि पंढरपूरकर लोकांवरती अन्याय झाला नाही पाहिजे, असं कॉरिडॉर झालं पाहिजे.
आता लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे. जे काय पूर्वीचे म्हणजे चालू विद्यमान खासदार होते ते पंढरपूर शहरात कितीदा आले, त्यांनी पंढरपूरकरांच्या किती समस्या सोडवल्या?
खरं सांगायला तर मी पंढरपूर शिवसेना शहर प्रमुख शिंदे साहेबांचा एक चाहता आहे आणि शिवसेनेचा एक कट्टर समर्थक आहे. परंतु पंढरपुरात आज 2 टर्म झाले की म्हणावा असा खासदार या पंढरपूर शहराला, या सोलापूर लोकसभेला मिळाला नाही. यावेळेस शिंदेसाहेब जे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही काम करू, परंतु खासदार देताना हे स्थानिक असला पाहिजे, जेणेकरून पंढरपूर जवळले आसपास लोक हे जे 5 आपले आमदारकी विधानसभेचे आहे जागा, त्या लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. नाहीतर जायचे कुठलं तर पुणे आणि मुंबईचा खासदार जर ह्या पंढरपूर उभा केला तर आमच्या समस्या मांडायला त्यांना आम्हाला हुडकावं लागेल कुठं जायचं आम्ही. पण पंढरपूर शहरातल्या समस्या अनेक आहेत, माझ्याच काय अनेक सोलापूरपासून येणाऱ्या समस्या आहेत. देताना ही स्थानिक लेवलचा एक चांगला खमका नेता, जेणेकरून गेल्या गेल्या आपल्या माणसांची कामं झाली पाहिजे. आपण एक मतदाराचा आपण ज्या दिवशी मतं मागायला आपण त्यांच्या दारात गेलो तसं आमची कामं घेऊन आम्ही त्यांच्या दारात आलो, पण आम्हाला हेल्पटी झाल्या पाहिजे, आमच्या जवळला माणूस झाला पाहिजे, आला पाहिजे.
आपल्याला आपल्या विद्यमान खासदाराचं नाव माहीत आहे का? आपण काही कामं त्यांच्याकडे घेऊन गेलो होतो?
माझ्या हिशोबानंतर मी आजपर्यंत कुठलंच काम त्यांच्यापाशी घेऊन गेलो नाही, कारण ते त्यांचं मूळ स्थान हे कुठं आहे मला माहीतच नाही. त्यांचं सोलापूरमध्ये बी ऑफिस कुठं आहे हे बी माहीत नाही. मी आता स्वामी महाराज आहेत एवढं नाव ऐकू नये मी, परंतु साक्षात मी त्यांना एकदा दोनदा भेटलो असेल, पण त्या पद्धतीनं जसं लोकांची अपेक्षा आहे की आपले कामं विकास कामं झाली पाहिजे, ते कामं होण्याला महत्त्व आहे. तुम्ही आता स्वामी महाराज म्हणून दिले तर उपयोग नाही, जनतेत हिंडणारा हे खासदार पाहिजे.
आता पंढरपूर शहरातून जवळपास इथून बुलेट ट्रेन देखील जाणार आहे. मग बुलेट ट्रेन जर गेली तर या शहरावर काय परिणाम होईल किंवा काय फायदा होईल?
नाही नाही, बुलेट ट्रेन जाणं वगैरे सगळं चांगल्या लेवलचं ही आहे, योजना आहे. कारण आमच्या भागात या 5 खेड्यातून बुलेट ट्रेन गेलेली आहे. माझ्यामध्ये काशीगाव असतील, देवाजीवाडी या भागातून गेले बुलेट ट्रेन. बुलेट ट्रेन जाणे हे खरंच पंढरपूरकरांची, कारण ते स्टॉप झाला पाहिजे. त्यात अनेक व्यवसायात आमच्या किंवा या पंढरपूरला येणारा भाविक सुशिक्षित वर्ग येतोच, त्याला विषय नाही आहे, पण अनेक वाढली जाणार आहे, कारण बुलेट ट्रेनचा एक स्टॉप झाला पाहिजे, आहे चांगलंच आहे.
आता गेल्या अनेक वर्षापासून पंढरपूर फलटण रेल्वे मार्ग रखडलेला आहे आणि पंढरपूरचा निमार्ध भाग माढा मतदारसंघात सुद्धा जातो. मग या रखडलेल्या प्रकल्पाबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली आता खरं सांगायला तर काय झालेलं की पंढरपूर तालुका हा 5 ते 6 मतदारसंघात विभागला गेला आहे. त्यामुळं आणि काय झाले की त्यांचे जे आता तालुका आहे ते आमदारी स्थानिक आता एक आहे सांगोल्याचे, ते काय भागास आमचे लक्ष देत नाही. पंढरपूर शहर आणि मंगळवेढा शहर हे तालुका आहे आणि या दोन आमदारांमुळं विकास होतो, परंतु हे 6 बाजूला गेलेले भाग आहे ना, त्यांचा विकास काम रखडलेला आहे. मग त्या लेवलनं मतदार झाला पाहिजे.
आता आपल्याला जो खासदार आहे तो कसा हवा आहे?
खासदार लोकांची सेवा करणारा पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस दिल्लीमध्ये जाता, त्या भवनमध्ये जाता, त्यावेळेस तुम्ही पंढरपूर किंवा आपली जी लोकसभेचे जेवढे जेवढे गाव आहेत त्या लोकांची समस्या मांडल्या पाहिजे. पाण्याचा असू दे, त्यांचा उद्योग व्यवसाय असू दे, वीज पाणी किंवा लाईटचा, शेतकरी वर्गाचा लाईटचा विषय असू दे, कोणीकडनं न्याय देणारा खासदार आम्हाला द्यावा.
आता आपण जर पाहिलं तर शिर्डीचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला दिसतोय, परंतु पंढरपूरचा तसा दिसत नाही. शिर्डीच्या मानाने पंढरपुरात आणखीन काय सुविधा आपल्याला हव्या वाटतात?
भाविकांच्या सोय झाल्या पाहिजे. खरं तर स्थानिक लेवलला काय बऱ्याचशा अडचणी नाही येत नाहीत, पण भाविकांच्या सोयी सुविधा चांगल्या झाल्या आहेत. त्यांची बसण्याची, दर्शन लाईनी व्यवस्था चांगली झाली पाहिजे. आता मंदिर समिती 2 टायमाचा प्रसाद तर दिलेलाच आहे, त्यात भर पडलेली आहे. परंतु पंढरपूर शहरामध्ये बघायला गेलं तर रस्ते महत्त्वाचा विकासाचं काम, कारण पाणी वगैरेचं काय अडचण फारशी येत नाही. बाकीच्या गावामध्ये येते, तिथले बाकी झाले पाहिजे.
आता आपण पाहिलं तर चंद्रभागा नदी देखील या ठिकाणाहून गेलेली आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणावर कोळी बांधव उपजीविका करतात त्या होडी चालवून, आणि पाणी नसल्यावर त्यांच्या उपजीविकेवर काय परिणाम होतो?
ह्या वर्षीचा तर पावसामुळे पाणी अडचण पंढरपूर शहराला येणार आहे, पण उजनी धरणातून आमचं हक्काचं पाणी जे आजूबाजूचे लोक घेऊन जातात ते करून घेऊन ये आणि ह्याच्यावरती तापा राखणारा खासदार पाहिजे, जेणेकरून खालच्या लोकांची अबदावणी आणि कोळी बांधवांचा विषय पाणी नाही, त्यांचे आता सध्या उपास मारण्याची वेळ आलेली आहे. नदीला पाणी नाही, त्याकरता त्यांचा विचार करून यावेळेस पाणी सोडलं पाहिजे. खाली 1-2 बंधारे त्यातनं आणि त्यांचा उपयोग होऊन जाईल.
चंद्रभागा नदीतून बेसुमार वाळू उपसा देखील होत आहे आणि जे काय मध्यंतरी तहसीलदारांवर देखील हल्ला झाला आणि येथील जे स्थानिक लोक आहेत ते वारंवार मागणी करत आहेत की वाळू माफियावर कारवाई करा. या संदर्भाने आपली काय भूमिका असेल एक नागरिक म्हणून?
वाळू एक नागरिक म्हणून वाळू माफियावर जरूर तापा त्यांच्यावर राखला पाहिजे, कारण नदीमध्ये काय होते, नदीतली वाळू काढली जाते पात्रातली आणि पाणी सुटल्यानंतर त्यामध्ये भाविकांना अंदाज नसतो, ते पाण्यात उतरतात आणि ते उंच पाणी बुडले जातात. असेच अनेक जणांचे जीव गेलेले आहेत. एक दोन वर्षाखाली 4 बालकसुद्धा त्या ठिकाणी त्या बुडून मृत्यू पावलेले आहेत. मग त्याच्यावर तापा राखणं हे प्रशासनाचं काम आहे. मग प्रशासन कुठंतरी हलगर्जीपणा करते असं आम्हाला वाटतं.
जे काय आपल्या भागाचे आता नवीनच आमदार झालेले समाधान आवताडे आहेत, भाजपचे आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
भाजपच्या आमदारांनी तर मायामती जसं ते आमदारकी थोडक्यात पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले आता एक दोन वर्ष, पण एक दोन वर्षात त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. तुम्ही कालच बघितलं मंगळवाड्यामध्ये त्यांनी जी राहिलेल्या पाणी प्रश्नाचं त्यांनी बाजू मांडली. पंढरपूर शहरामध्ये रस्ते काय, ड्रेनिंग काय, तुमचं काय प्रॉब्लेम असेल ती त्यांनी तात्काळ सोडवलं जातं. आमदार साहेब हे जरी असं तुम्हाला म्हणजे लोकसंपर्क नसते पण कामाला ॲक्टिव्ह आहेत ती. त्यांचं कामाची पद्धत वेगळी आहे. ह्याच्या आधीच आमदार होते आमदार भारतनाना भालके लोकसेवेत नव्हते, पण ही कामाच्या मनाने ॲक्टिव्ह आहेत.
आता भाजपाकडून जयसिद्धेश्वर स्वामी यांचं नाव चर्चेत आहे, विजयकुमार देशमुख असतील, गुणरत्न सदावर्तेंचं सुद्धा नाव पुढे आलेलं आहे. त्याचबरोबर लक्ष्मणराव ढोबळेंची मुलगी देखील कोमलताई ढोबळे यांचं सुद्धा नाव समोर आलेलं आहे. आपल्याला एक मतदार म्हणून आणखीन कोण अपेक्षित आहे खासदारकीसाठी?
आता एवढ्यातल्या नावापैकी गुणरत्न सदावर्तेने आपली वकिलकी चांगली करते, ती तिकडंच चांगली करा. तुमचं काम ही लोकसभा लढवण्याचं काम नाही. त्यांचं नाव चर्चेतनं वगळून टाका, त्यांचं नाव घेऊन बाकीचे जे खासदार आहेत ती आता जयसिंह स्वामी, एक ढोबळे सर सुद्धा चांगले वक्तृत्व आहेत. त्यांनी ह्याच्या आधी मंगळवेढा आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री भूषवलेला आहे, परंतु आमदारकी भूषवले आहे. त्यांना चांगला अनुभव आहे, हुशार आहेत. त्यांना एक स्थानिक लेवलला प्राधान्य दिलं तर काय हरकत नाही.
आपण जर पाहिलं तर RPIचे रामदास आठवलेने देखील या लोकसभा मतदारसंघावर दावा ठोकलेला आहे. एक मतदार म्हणून आपल्याला काय वाटतंय?
साहेबांनी सुद्धा पंढरपूरचं माझ्यामध्ये 2 वेळा खासदारकी भोगलेले आहे. नंतर ते शिर्डीत गेल्यानंतर त्यांचा पराभव झाला, परंतु ह्या ज्या म्हणजे त्यांचे प्रतिनिधी किंवा ती स्वतः या पंढरपूर शहरामध्ये चांगलं लक्ष देऊन देते, ती सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करण्याची त्यांच्यात धमक आहे, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करू शकतात असा आम्हाला विश्वास आहे.
काँग्रेसकडून प्रणितीताईंचं नाव चर्चेत आहे आणि प्रणितीताई गावभेट दौऱ्यावर सुद्धा आहेत. जवळपास त्यांचं तिकीट फायनल आहे. त्यांच्या भूमिकेबद्दल काय सांगा?
त्यांच्या करण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत त्यांची चांगलीच आहे त्यांच्या विषयावर. पण आम्हाला जो आदेश वरून येईल त्यांचा आम्ही करू शकतो. आम्ही शिवसेना शिंदे साहेबांचे शहर प्रमुख या नात्याने शिंदे साहेब जे आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही काम करू.
सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा उमेदवार देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. मग आपण आता कोणाच्या बाजूने जाल?
सकल मराठा समाज जर घोषित केला तर त्यावेळेस आम्ही सर्वजण समाज बांधव करून आम्ही विचार करू.
आता वंचित बहुजन आघाडीची सुद्धा महत्त्वाची भूमिका या निवडणुकीत ठरू शकते, तर वंचित बहुजन आघाडीच्या भूमिकेकडे कसं बघता?
ॲक्च्युली हा मतदारसंघ माझ्यामते थोडक्यात साहेबांच्या विचारात, आंबेडकर साहेबांच्या विचारात आहे. या भागात त्यांनी कोणी उमेदवार दिला तर माझ्यामध्ये ढोबळे सर आता तुम्ही म्हणलेच त्या पद्धतीनं वंचित आघाडीने दिलं तर माझ्यामध्ये.